गेला हरी कोण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. गेला हरी कोण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. घुमेना गोकुळात पावा उडतो डोळा डोळा बाई डावा उडतो डोळा डोळा बाई डावा. गेला हरी कोण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. गेला हरी कोण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. घुमेना गोकुळात पावा उडतो डोळा डोळा बाई डावा उडतो डोळा डोळा बाई डावा.
रमती कुंजवनी बाला असावा तिथे नंदलाला. रमती कुंजवनी बाला असावा तिथे नंदलाला. कुणी जा आन मुकुंदाला जीवा हा वेडा पिसा झाला. कुणी जा आन मुकुंदाला जीवा हा वेडा पिसा झाला. हरीचा शोध कुणी लावा. उडतो डोळा डोळा बाई डावा उडतो डोळा डोळा बाई डावा उडतो डोळा डोळा बाई डावा.
गेला हरी कोण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. गेला हरी कोण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. घुमेना गोकुळात पावा उडतो डोळा डोळा बाई डावा उडतो डोळा डोळा बाई डावा उडतो डोळा डोळा बाई डावा.
कोणासी केला जरी दंगा मला येऊन जनी सांगा. कोणासी केला जरी दंगा मला येऊन जनी सांगा. त्यास दाखवेन मी इंगा नको पण लपवू श्रीरंगा. त्यास दाखवेन मी इंगा नको पण लपवू श्रीरंगा. माझा श्याम मला दावा. उडतो डोळा डोळा बाई डावा उडतो डोळा डोळा बाई डावा उडतो डोळा डोळा बाई डावा.
गेला हरी कोण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. गेला हरी कोण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. घुमेना गोकुळात पावा
उडतो डोळा डोळा बाई डावा उडतो डोळा डोळा बाई उडतो डोळा डोळा बाई डावा.
कधी न झाली आजवरती ग नजरे आड कृष्ण मूर्ती. कधी न झाली आजवरती ग नजरे आड कृष्ण मूर्ती. रसता गोपी सदा भवती कशी मग पडली भूल पुरती. रसता गोपी सदा भवती कशी मग पडली भूल पुरती. हरीचा किती करू धावा
उडतो डोळा डोळा बाई डावा. उडतो डोळा डोळा बाई डावा. उडतो डोळा डोळा बाई डावा.
गेला हरी कोण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. गेला हरी कोण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. घुमेना गोकुळात पावा.
उडतो डोळा डोळा बाई डावा. उडतो डोळा डोळा बाई डावा. उडतो डोळा डोळा बाई डावा.
राधा घरात जर नाही कोणी जा संजयास पायी. राधा घरात जर नाही कोणी जा संजयास पायी. वडा खाली यमुने डोई धरुनिया नागे लवलाई. वडा खाली यमुने डोई धरुनिया नागे लवलाई. त्याचा कढला कृष्ण कावा.
उडतो डोळा डोळा बाई डावा. उडतो डोळा डोळा बाई डावा. उडतो डोळा डोळा बाई डावा.
गेला हरी कोण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. गेला हरी कोण्या गावा कुणाला नाही कसा ठावा. घुमेना गोकुळात पावा.
उडतो डोळा डोळा बाई डावा. उडतो डोळा डोळा बाई डावा. उडतो डोळा डोळा बाई डावा. उडतो डोळा डोळा बाई डावा.
माठ गळतोय डोईचा चोळी फिजायला लागली. माठ गळतोय डोईचा चोळी फिजायला लागली.
जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. माठ गळतोय डोईचा चोळी फिजायला लागली. माठ गळतोय डोईचा चोळी फिजायला लागली. जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. डाव साधिला कृष्णान बघा यमुनेच्या काठी, नेम धरून लपला तो कान्हा नदीच्या पाठी. डाव साधिला कृष्णान बघा यमुनेच्या काठी, नेम धरून लपला तो कान्हा नदीच्या पाठी. मग वळून पाहिला राधा हसायला लागली. मग वळून पाहिला राधा हसायला लागली. जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. माट गळतोय डोईचा चोळी फिजायला लागली. माट गळतोय डोईचा चोळी फिजायला लागली. जेव्हा आला जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. लाड लाविला मुरलीचा त्या श्रीरंगान, जीव मोहिला राधेचा या भगवंतान. लाड लाविला मुरलीचा त्या श्रीरंगान, जीव मोहिला राधेचा या भगवंतान. रासलीलेच्या जाळ्यात बघा फसाया लागली. रासलीलेच्या जाळ्यात बघा फसाया लागली. जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. जेव्हा आला जवळ घनश्याम राधा लाजाया लागली. माट गळतोय डोईचा चोळी फिजायला लागली. माट गळतोय डोईचा चोळी फिजायला लागली.
जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली. जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली. जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली. रूपनंद किशोराचे तिन डोक्यात भरलं, भेट होताच कृष्णाची तिचं मन मोहरलं. रूपनंद किशोराच तिन डोक्यात भरलं, भेट होताच कृष्णाची तिचं मन मोहरलं. ती मूर्ती कन्हैयाची मनी ठसाया लागली. ती मूर्ती कन्हैयाची मनी ठसाया लागली.
जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली. जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली. जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली.
माट गडतोय डोईचा चोळी फिजायला लागली. माट गडतोय डोईचा चोळी फिजायला लागली.
जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली. जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली. जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली.
अशा कृष्ण कन्हैयाचे तिला लागलया ध्यास, हरी रंग सावळा ओढ लावी जीवास. अशा कृष्ण कन्हैयाचे तिला लागलया ध्यास, हरी रंग सावळा ओढ लावी जीवास.
लीला मनमोहनाची पुरी रुजाया लागली. लीला मनमोहनाची पुरी रुजाया लागली. जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली. जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली. जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली.
माट गडतोय डोईचा चोळी फिजायला लागली. माट गडतोय डोईचा चोळी फिजायला लागली.
जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली. जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली. जवा आला जवळ घनश्याम राधाला जाया लागली.